नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कटोरीची साईज कशी ठरवायची, एखाद्या साईजसाठी कटोरीची साईज किंवा रुंदी किती घेतली पाहिजे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वेगवेगळ्या साईजनुसार वेगवेगळी कटोरीचं माप असतं, तर ते कसं घ्यायचं असतं तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. इथं आकृतीमध्ये दाखवणार आहे. स्टेप बाय स्टेप मी सगळी मापं पण सांगणार आहे आणि कशी वाढवायची ते पण पुढे सांगेनच मी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडत असेल माझा किंवा हा व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत. आणि दुसरी एक विनंती, तुम्ही जर आज माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर भेटूयात आता व्हिडिओमध्ये आपण. तर मी सुरुवातीला एक उंची ठरवून घेतलेली आहे 13.5 इंच, 13.5वर खून करून घेतली अशी उंची. आता इथे मी डीप गळ्यासाठी, म्हणजे जर आपला डीप गळा असेल तर आपण 5 5.5 अशी शोल्डर टाकत असतो, तर 5.5ची शोल्डर टाकून घेणार आहे. तिथून खाली 5.5, मी नेहमी सांगत असते डीप गळ्यासाठी 5.5 वर मुंडा टाकून घ्यायचा आहे. जर तुमचा 9च्या पुढे 8च्या पुढे गळा आहे तर 5.5 वर ही उंची टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथं येणार आहे आपलं, इथून सुद्धा आपल्याला इथं 5.5 घेतली शोल्डर तर इथं पण 5.5 वर खून करून घ्यायची असते. तर या पद्धतीने तर इथे येणार आहे अशी ही खून. तर आज मी तुम्हाला कटोरीबाबत सांगणार आहे, तर म्हणून मी ही स्ट्रेट आणि सरळ घेतली. इथं 5.5 तर इथं सुद्धा 5.5. शोल्डर आपली किती आली, 5.5 आली. तर इथे सुद्धा मी 5.5च अंतर घेतलेला आहे, इथून इथं 5.5च घेतलंय. आता याच्या पुढे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा असतो अप्पर चेस्टचा. आणि तुम्ही म्हणाल आज सरळ का घेतलं, तर मी फक्त फ्रंट साईडचा पार्ट दाखवते आज. मी नेहमी तुम्हाला बॅक साईडचा पार्ट दाखवत असते. आणि मुंड्यासाठी अर्धा इंच बाहेर जाऊन अशी आपण तिरकी लाईन करून घेत असतो पाठीमागच्या भागाला. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते पाठीमागच्या भागासाठी आपल्याला हे तिरकस लाईन ओढून घ्यायचे आहे अर्धा इंच आणि मग आपल्याला हा मुंडा टाकायचा असतो. तर आज मी तुम्हाला फ्रंट साईडचं सांगणार आहे, म्हणून मी हे अर्धा इंच आत म्हणजेच जेवढी शोल्डर आहे तेवढंच इथं माप टाकून मी मुंड्याची लाईन आखून घेतलेली आहे, ती पण 5.5 वरच टाकलेली आहे. उंचीमध्ये बदल करायचा नाही. बदल केव्हा होतो, जेव्हा आपला मुंडा कमी जास्त करावा लागतो. आता समजा 17 आहे तर 17चे निम्मे येणार आहेत 8.5. तर हा राऊंड जर माझा 8.5 नाही भरला कमी भरला तर मी खाली वाढवणार आहे उंची अशी, आणि जर जास्त भरला तर मी अशी उंची कमी करणार आहे. म्हणजे ही जी 5.5 उंची घेतली ती कमी पडला मुंडा तर 6 वर घेणार आहे आणि जास्त झाला मुंडा तर 5 वर घेणार आहे. हे एक लक्षात घ्या, मुंडा कमी जास्त कसा करायचा हे मी तुम्हाला आता दाखवलं. सध्या मी 5.5 वर ठेवलेला आहे. आता पुढच्या भागाचा मुंडा करताना आपण हे स्ट्रेट लाईन ठेवत असतो आणि पाठीमागच्या मुंड्यासाठी आपण अर्धा इंच बाहेर जातो, तर ते सुद्धा मी रेघ ओढून घेते म्हणजे तुम्हाला फरक जाणवेल काय असतो ते. आता आपण इथून तिरकस 1 इंच जात असतो मुंड्यासाठी कोपऱ्यातून पाठीमागच्या भागाचं हे, आणि हा जो आतला आलेला आहे कोपरा ते पुढच्या भागासाठी इथे, आणि याचा मध्य करून घ्यायचा आहे दोन्हीकडे सुद्धा, म्हणजे पुढे सुद्धा आणि पाठीमागे सुद्धा मध्य हा करूनच घ्यायचा असतो. तर हा मध्य येणार आहे. आता इथं ठरवूया आपण छाती किती, तर साधारण आपण 36 घेऊयात, अपर चेस्ट 36 घेऊया. तर 36चा चौथा भाग येतो 9 इंच, तर इथे येणार एकूण. त्यापुढे तुम्ही 1.5 इंच मार्जिन ठेवत असाल तर 1.5 इंच घ्या, किंवा 2 इंच ठेवत असाल तर 2 इंच शिलाई मार्जिन टाका. मी 1.5च टाकत असते नेहमी, तर 1.5च घेतले. आता आपला हा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, तर हा पहिला अगोदर मी पाठीमागचा आकार देऊन घेते. तर असा जाणार आहे मुंडा हा, आणि हा आतील मुंडा आपला पुढचा मुंडा आहे तर तो असा जाणार आहे. तर आता मुंड्यामध्ये सुद्धा घोळ येतो, पुढे सुद्धा इथं घोळ येतो, पाठीमागं घोळ येतो. तर ते काय येतं, तर तुम्ही पाठीमागच्या भागाला सुद्धा इथून हे जे अंतर आहे ते 1.5 इंचावर घेता. मी नेहमी 1 इंचावरच घेत असते. तिरकस जो भाग आहे आपला हा तो 1.5 इंचावर घेता, आणि मग इथे किती घेता, तर तुम्ही असं सुरुवातीला हे अर्धा इंच तर फरक करतच नाही दोन्हीकडे, पाठीमागच्या भागाला आणि पुढच्या भागाला. तिथे एक चूक होते. दुसरी चूक, तुम्ही इथून जर 1.5 इंच घेतले पाठीमागच्या भागाला तर पुढच्या भागाला 1 इंच घेता. साधारण मी इथं दाखवते करून. आता तुम्ही हे जे अंतर आहे ते 1.5 इंच घेता, बरोबर, आणि याच चौकोनावर म्हणजे याच मुंड्यावर तुम्ही 1 इंच घेता पुढच्या भागासाठी. म्हणजे तुमचा हा मुंडा कसा येणार आहे, पाठीमागचा मुंडा इथून जाणार आहे आणि पुढचा मुंडा इथून जाणार आहे. हा आकार येतो तुमच्या कटिंग मध्ये. तर माझ्या कटिंगची पद्धत अशी आहे मुंड्याची. बघा हा आकार तुम्ही लक्ष देऊन बघा, जरा झूम करून बघितलं तरी चालेल. हा आकार तुमचा फक्त इथं छाटला जातो, म्हणजे फक्त तुम्ही इथे छाटताय मुंडा, पण इथे छाटत नाहीये.
इथे पण बघा पाव इंच म्हणजे अर्ध्या इंचाला थोडी एक रेघ कमी असा मुंडा आपला पुढच्या भागाचा आतमध्ये आलेला आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, इथून असा आतमध्ये आलेला आहे. फक्त तुमचा कसा जातोय मग इथूनच जातो असा. तर हा जो एवढासा गॅप आहे तो गॅपच तुमची चुनी पडती. ह्या भागामध्ये जी चुनी येते तुम्हाला स्ट्रेट अशी छातीच्या वरती जी स्ट्रेट मुंड्यामध्ये चुनी येते ती तुम्ही इथं आतून छाटत नाही. आतून छाटण्यासाठी तुम्हाला हे अर्ध्या इंचाचं अंतर द्यावंच लागणार आहे, तेव्हा तुमचा हा इथला घोळ नाहीसा होणार आहे. हे झालं मुंड्याबाबत. आता दुसरं मी तुम्हाला सांगणार आहे कटोरीचं. तर कटोरी आता ही झाली पाठीमागच्या भागाची कटिंग आहे, तर ते मी मुंडा पुसते, म्हणजे पुढच्या भागाचा मुंडा आपण फक्त वापरात घ्यायचा आहे आता. तर असा येणार आहे पुढच्या भागाचा मुंडा. आता इथं 9ची जर अपर चेस्ट आहे तर साहजिकच फुल बस्ट त्यांची 37 किंवा 38 असू शकते. तर पुढच्या भागाला मी तुम्हाला सांगितलेलं आहे नेहमी तर किती वर घ्यायचंय, फुल बस्टच्या मापाने पुढचा भाग कट करायचा असतो. तर इथं मी 38चा फुल बस्ट घेते. फुल बस्ट आपलं 38 आणि अपर चेस्ट 36 आहे. तर फुल बस्टचं माप साधारण मध्यावर घ्यायचं. इथं 38चा चौथा भाग येतो 9.5 आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचंय. अशा पद्धतीने पुढच्या भागाची कटिंग येणार आहे अशी. त्यानंतर ही जी उंची आहे आपली इथे, ही उंची आहे कमरेची साईड, तर कमरेच्या साईड कडून आपण 2.5 इंच क्रॉस पट्टीसाठी खून करून घ्यायची असते. इकडे 2.5 आणि या साईडला सुद्धा 2.5 आणि ही रेघ सरळ ओढून घ्यायची पट्टीनी अशी. आता आपल्याला या रेघेवर कटोरीचा भाग टाकायचा आहे. त्या अगोदर आपण काच बटन पट्टीच्या साईडनी 1 इंच वर जायचंय गळ्याच्या दिशेने आणि साधारण या रेघेवर 3 इंचावर एक खून करून घ्यायची. 3 3.5 वर केली तरी चालते. आणि मग हा राऊंड शेप द्यायचा आहे असा क्रॉस पट्टीला. सुरुवातीला हे झालं. आता फिटिंगची लाईन आहे ही, ही जी रेघ ओढली आपण ती फिटिंगची आहे, इथून आपली फिटिंग जाणार आहे आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. तर ते लक्षात न घेता फिटिंगच्या रेघेपासून पाठीमागे किती उरले बघायचे. एक दोन पद्धती सांगणार आहे मी कटोरी तयार करण्याची. तर हे किती उरले, 9.5 उरतात. तर 9.5चे समान 3 भाग करायचे किंवा आता 38चा 6वा भाग म्हणजेच 38 भागिले 6 तर किती येणार आहे, साई साई 36 पॉइंट येणार आहे, 2 राहिलेत म्हणून, आणि त्याच्यावर 0 घेतले तर साई त्रिक 18 म्हणजे 6.3 इंचाची आपली कटोरी असणार आहे. म्हणजे साधारण आपण कितीची घेऊयात, 6.25 आणि 1 रेघ.
तर इथं येणार आहे, म्हणजे आपली कटोरी ही एवढी बसणार आहे आणि त्याच्या पुढे हा कटोरी जोडण्याचा पार्ट असणार आहे. मग आता ही जी रेघ आली आपली खूण आली त्याच्यावर आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायची, अशी थोडी अशी तिरकस ओढून घेतली तरी चालते. गळ्याच्या साईडनी झुकवायचं, लक्षात घ्या, गळ्याच्या साईडनी झुकवले मी, ना की मुंड्याच्या साईडला. ही तिरकी रेघ थोडी गळ्याच्या साईडनी झुकवले किंवा तुम्ही सरळ दिली तरी चालेल. आणि त्यानंतर आपला हा गळा असणार आहे पुढचा 6.5 समजा 6.5चा जर गळा असेल तर इथं आपण 2.5 इंचाची हे देणार आहोत रुंदी, गळ्याला रुंदी 2.5 इंचाची देणार आहे. आणि तुम्ही जर हे कापडावर डायरेक्ट कटिंग घेत असाल तर तुम्हाला इथे शिलाई मार्जिन देणं आवश्यक आहे, का तर आपल्याला हुक आहे पट्टीसाठी शिलाई मार्जिन लागणार आहे. आणि जर पेपरवर कटिंग करत असाल तर तुम्ही आता नाही दिलं कटिंगच्या, हे कटिंग करते वेळी नाही दिलं तरी तुम्ही पेपर कटिंग ठेवून जेव्हा तुम्ही फर्मा ठेवून कापड कट करणार आहे तेव्हा मात्र तुम्हाला शिलाई मार्जिन आठवणीनं द्यायचंय. तर हे झालं कटोरीचं माप. इथं आपल्याला आता शोल्डरची 3 इंचावर खून करून घेऊयात आणि मग हा बॉक्स तयार करून, आता हे मधलं पुसते जरा, हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे असा गळ्यासाठी आणि त्यामध्ये तुम्ही गळा टाकायचा आहे, चौकोनी असू दे तुमचा, गोल असू दे. गळ्याचा डिझाईन इथं दिल्यानंतर इथून साधारण 1 किंवा 1.5 इंच, 1 किंवा 1.5 इंचावर खून करायची अशी, खालून 1 किंवा 1.5 इंच. पण अगदीच जर तुमचा गळा जर 5चा असेल तर काय कराल, तर 5च्या गळ्याच्या वेळी 1 इंचच द्या. आणि हा आता आपला पुढचा मुंडा आहे, तर या पुढच्या मुंड्यापासून 2 इंच, 2.5 इंच, 2.25 इंच यामध्ये तुम्हाला खून करायची. तर कशी करायची, तुम्ही म्हणाल 2 इंच कधी करायची, 2.25 कधी करायची, तर 2.5 कधी करायची, तर तसं काही ठरलेलं नसतं. जेव्हा तुमची ही खून इथं येते आणि ही रेग इथं येते तर त्याचा मध्य कुठे येतोय बघायचंय. म्हणजे आपल्याला ही खून या रेगेला मिळवायची आहे. <clears throat> तर इथं मोजून बघायचं मग या कोपऱ्यातून योग्य कुठं बसते. आता समजा मी इथं 2 वर 1 खून करते, 2.25 वर 1 करते आणि 2.5 वर 1 खून करते. आता ह्या 3 खुणा मी केल्या, तर ही खून जोडून बघूया अगोदर. 2.5 वरची इथं आली, 2.25 वरची इथं आली आणि 2 वरची इथं आली. यामध्ये आपल्याला कटोरीचा परफेक्ट आकार कोणता दिसतोय बघायचा आहे आपल्याला. 2.25 दिसतोय की 2 दिसतोय की 2.5चा दिसतोय. 2.5चा एकदमच चपटी आल्यासारखं दिसतंय, 2.25 थोडीशी फुगीर आहे, पण 2 इंचावरची 2 इंचावरची जी खूण आहे आपली ती अगदी परफेक्ट दिसते. म्हणजे या मापामध्ये आपल्याला ही कोपऱ्यातली मुंड्यातली खूण 2 इंचावर करायची आहे असं हे ठरवायचं. जरा स्वतःचा पण अनुभव वापरात घ्यावा लागतो. तर ही रेघ आपली 2 इंचावरून इथं आली. तर अशी ही आपली मूळ कटोरी आपल्याला भेटणार आहे. त्यानंतर आपण काय करणार आहे, आता हे 3 पार्ट आपले कट करून काढणार आहे. हा झाला पहिला पार्ट क्रॉस पट्टीचा, ही कटोरी जोडण्याचा पार्ट दुसरा आणि मूळ कटोरी हा पार्ट आहे तिसरा. हे कटिंग करून घेतल्यानंतर आपण कटोरी वाढवतो. तर कटोरी कशी वाढवतो किंवा कशी वाढवायची हा स्पेशल व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही जर बघितला नसेल तर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, त्यावर क्लिक करा आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. हे झालं 38च्या मापासाठी, बरोबर. आता समजा आपला हे पुसते मी, गळा तेवढाच राहू देत, फक्त हे पुसते. आता समजा आपलं याच ठिकाणी आपली जी छाती आहे ती किती असणार आहे, 40. आपण फुल बस्ट ही 40 घेऊयात किंवा अपर चेस्ट 40 आणि फुल बस्ट 42 घेऊयात. तर अपर चेस्ट साठी आपण इथे 40चा चौथा भाग किती येतो तर 10 इंच, तर इथे येणार आहे खून आणि त्यापुढे आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचे 1.5 इंच. म्हणजे तुम्हाला मुंड्याजवळ जे कटिंग आहे पुढच्या भागाचं सुद्धा ते पाठीमागच्या भागाबरोबर झालं पाहिजे. म्हणजे मुंड्याजवळ कटिंग तुमची अप्पर चेस्टच्या मापाने माप आलं पाहिजे. आणि फुल बस्ट आपण इथून खाली पॉइंट देत असतो, मगाशी सांगायची विसरले पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. हा जो पॉइंट असतो त्यावर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा असतो. आता 42 आहे, 40 42 चालू आहे, तर आता फुल बस्ट आपला किती येणार आहे 42. ही 40 ही अपर चेस्ट आहे, अपर चेस्ट आपण मुंड्याच्या इथं घेतली. आता हे 42 पुढच्या भागासाठी कटिंगला घ्यायचे आहे, तर ते पॉइंटवर कसे घ्यायचे, तर 10 प्लस 42चा चौथा भाग येतो 10.25, त्यामध्ये 1 इंच प्लस केले तर 11.25. तर 42च्या साईजच्या ब्लाऊजची उंची पण साहजिक आहे, मोठी असणार आहे, वाढलेली असणार आहे. त्यामुळे तुम्ही इथं ही 13.5 उंची तर 13.5च ठेवायची नाहीये, तुमची उंची सुद्धा 14.5 असू शकते तयार ब्लाऊजची. तर तुम्हाला कटिंगला 15.5 घ्यायचे, एवढं मोठं जर माप आहे तेव्हा तुम्हाला तयार उंची ब्लाऊजची 14.5 झाली पाहिजे. तर आपला हा पॉइंट कुठे आला, इथे आला. तर या पॉइंटवर आपल्याला 42चा चौथा भाग टाकायचा आहे. तर 42चा चौथा भाग येतो 10.25, तर 10.25 वर खून करायची आहे आणि त्यापुढे 1.5 इंचाचं मार्जिन द्यायचं आहे. म्हणजे या खुणा आपल्या अशा जाणार आहेत.
आता इथे 13.5 उंची म्हणून तुम्ही परत पण सांगते मी, 13.5 तर तुम्ही 13.5 घेऊ नका, 14.5 घ्यायची आहे. आता इथे फळा पुरत नाहीये खाली म्हणून मी एवढंच वाढवते. आणि मग आपली ही उंची खाली आल्यानंतर आपली क्रॉस पट्टी सुद्धा बदलणार आहे. क्रॉस पट्टी कशी बदलणार आहे, खालून परत 2.5 इंच खून करायची. एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. अशी क्रॉस पट्टी झाली, नंतर 1 इंच वर जातो आपण, ही आपली सरळ रेष आली क्रॉस पट्टीची. नंतर 1 इंच आपण काच बटन पट्टीच्या साईडनी वर जातो किंवा गळ्याच्या साईडनी, आणि 3-3.5 इंचावर खून करून हा राऊंड इथे द्यायचा आहे, म्हणजे याची क्रॉस पट्टी अशी येणार आहे. आता इथे बघा, इथे सरळ सरळ या फिटिंग पर्यंत असा टेप लावायचा आहे. 10.5 आले तर 10.5च्या इथे आपल्याला समान 3 भाग करायचे. ते कॅल्क्युलेशन जर तुम्हाला नाही जमलं तर 42 ला कितीने भागायचं म्हणून सांगितलं तर 6ने भागायचं, म्हणजे 6वा भाग, छातीचा 6वा भाग कसा करायचा, 6 सत्ता 42, म्हणजेच हे अंतर किती येणार आहे आपलं कटोरीचं, 7 इंच. तर 7 इंचावर खून करायची अशी. नंतर ही रेघ आपल्याला थोडीशी गळ्याच्या बाजूने झुकून तिरकस मारायची आहे. नंतर हा गळ्याचा पॉइंट असणार आहे आणि इथून मगाच्या सारखं 2 वर घ्या किंवा 2.5 वर घ्या, याच्यावर अवलंबून आहे आता या 2 खुणांवर. तर ही 2.25 वर परफेक्ट बसतीये खून, मग मी ही खून कटोरीची अशी इथे जोडणार आहे. बघा किती परफेक्ट आणि आकार किती छान येतो कटोरीचा, आणि इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजची कटोरी काढू शकता. आणि ही मूळ कटोरी निघाली की आपल्याला कटोरी वाढवायची कशी ती मी तुम्हाला लिंक लावलेलीच आहे डिस्क्रिप्शनमध्ये, क्लिक करा आणि तुम्ही कटोरी कशी वाढवायची तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या ब्लाऊजची कटोरी वाढवू शकता. अशा पद्धतीने मी 2 साईज थोड्या मोठ्याच आहेत या दोन्ही सुद्धा. तर आता समजा इथं 32-34 जर माप असेल तर सेम हीच प्रोसेस करायची आहे. इथं 32चं माप टाकायचं आहे आणि इथं 34चं माप टाकायचं आहे. 34चा चौथा 6वा भाग काढायचा आहे आणि तो कटोरीला टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजची एकदम परफेक्ट कटोरी काढू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला जरूर सांगा हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला समजला का, नसेल समजला तर तुमची शंका पण मला विचारू शकता कमेंटमध्ये. आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा, खूप उपयुक्त व्हिडिओ आहे आणि आपले असेच व्हिडिओ छान छान असतात, म्हणून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच एखाद्या छान आणि भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.